आचारसंहिता तर लागू झालेली आहे, पण आता निवडणुका कधी होणार आहे असा प्रश्न तुमच्या मनात नक्की आला असेल. तर या प्रश्नाचं उत्तर आपण या व्हिडिओमधून जाणून घेणार आहोत. तर यंदा महाराष्ट्रामध्ये निवडणूक आयोगाने पाच टप्प्यामध्ये मतदान घ्यायचं ठरवलं आहे. तर कोणते आहेत ते पाच टप्पे व कोणत्या तारखेला आपलं मतदान होणार आहे हे जाणून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. तर तुम्ही तुम्ही स्क्रीनवरती पाहू शकता की लोकसभा दोन हजार चोवीस महाराष्ट्रातील पाच मतदानाचे टप्पे. पहिला टप्पा आहे एकोणीस एप्रिल रोजी, त्यामध्ये आहे रामटेक, नागपूर, भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चिमूर, चंद्रपूर हे या मतदारसंघाचं एकोणीस एप्रिल रोजी मतदान होणार आहे. तर दुसरा टप्पा आहे सव्वीस एप्रिल रोजी परभणी, हिंगोली, नांदेड, बुलढाणा, अकोला, अमरावती, यवतमाळ, वाशिम आणि वर्धा यांचं होणार आहे सव्वीस एप्रिल रोजी मतदान. तर तिसरा टप्पा आहे सात मे रोजी रायगड, रत्नागिरी, दुर्ग, बारामती, सातारा, हातकणंगले, कोल्हापूर, माढा, सांगली, धाराशिव, लातूर, सोलापूर यांचं मतदान होणार आहे सात मेला. तर चौथ्या टप्प्यामध्ये आहे चौथा टप्पा आहे तेरा मे रोजी, त्यामध्ये आहे बीड, नगर, शिर्डी, शिरूर, पुणे, मावळ, संभाजीनगर, जालना, जळगाव, रावेर, नंदुरबार हे मतदारसंघ तेरा मे रोजी आहेत. तर पाचवा टप्पा आहे वीस मे रोजी, त्यामध्ये आहे धुळे, दिंडोरी, नाशिक, पालघर, भिवंडी, ठाणे, कल्याण, मुंबई, उत्तर मुंबई, उत्तर पश्चिम मुंबई, उत्तर पूर्व मुंबई, उत्तर उत्तर मध्य मुंबई, दक्षिण मध्य मुंबई आणि मुंबई दक्षिण या सर्व मतदारसंघाचं वीस मे रोजी मतदान होणार आहे. तर या सर्वांचं मतमोजणी जी आहे ती चार जून रोजी होणार आहे. तोपर्यंत आचारसंहिता लागू राहणार आहे. तर तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला आहे कमेंटमध्ये नक्की कळवा. असेच माहिती पूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी आपलं चॅनल लगेच सबस्क्राईब करून ठेवा. तर चला भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.